नमस्कार. आज आपण एका अतिशय गोड आवाज असणाऱ्या पक्षाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. Oriental magpie robin, ज्याला मराठीत दयाळ म्हणतात. या पक्षाचा गोड स्वर ऐकला की खरोखरच मन प्रसन्न होतं. दयाळ मुख्यतः दक्षिण आशिया आणि आग्नेय आशियात दिसतो. भारत, श्रीलंका, नेपाळ, बांगलादेश, थायलंड इथे तो सहज दिसतो. Oriental magpie robin हा बांगलादेशचा राष्ट्रीय पक्षी आहे. दयाळ हा नॉर्मली सगळीकडे दिसतो. गावात, शहरात, बागेत, जंगलांमध्ये आणि अगदी मानवी वस्तीजवळ हा आपल्याला आरामात वास्तव्य करताना दिसतो. नर दयाळ हा काळसर, निळसर, चमकदार रंगाचा असतो आणि पंखावरती पांढऱ्या पट्ट्या असतात. तर मादी ही राखाडीसर आणि कमी चमकदार रंगाची असते. तिच्या पण पंखावरती पांढऱ्या पट्ट्या असतात. या फरकांमुळे ह्या दोघांना एकमेकांपासून ओळखणं सोपं जातं. दयाळ पक्षी जवळपास 10 ते 15 वर्ष जगतो. दयाळचा प्रजननाचा हंगाम हा साधारण एप्रिल ते जुलै ह्या काळात असतो. झाडांची पोकळी, जुन्या भिंतींच्या फटी किंवा मातीच्या भांड्यांमध्येही तो घरटी बांधतो. मादी साधारणतः 4 ते 5 अंडी घालते. ही अंडी फिकट निळसर हिरवट रंगाची असतात आणि त्यांच्यावर खूप ठिपके असतात. पिल्लांची काळजी दोन्ही पालक मिळून एकत्र घेतात. दयाळ हा सुंदर गाण्यासाठी प्रसिद्ध आहे. नर दयाळ आपल्या गोड सुरांनी जोडीदाराला आकर्षित करण्याचा प्रयत्न करतो. तसंच त्याचा आवाज इतर नरांना त्याच्या क्षेत्रापासून दूर ठेवण्यासाठी सुद्धा असतो. कधीकधी ह्याला इतर पक्ष्यांची नक्कल करताना देखील पाहिलं गेलंय. ह्याच्या नावाची जर फोड केली, oriental magpie robin, त्यातल्या ओरिएंटल शब्दाचा अर्थ असतो की हा पक्षी भारतीय उपखंड आणि दक्षिण पूर्व आशिया ह्या भागांमध्ये आढळतो. मॅगपाय हा शब्द आलाय मॅगपायसारख्या त्याच्या डिस्टिंक्ट काळ्या आणि पांढऱ्या रंगामुळे.
आणि रॉबिन हा शब्द आलाय युरोपियन रॉबिनवरून, कारण ह्याचा आवाजसुद्धा युरोपियन रॉबिनसारखा मंजूळ असतो. या पक्षाचं मुख्य कॅरेक्टरिस्टिक म्हणजे ह्याची शेपूट. नॉर्मली रेस्टिंग पोझिशनमध्ये सुद्धा ह्याची शेपूट बाकी शरीराच्या काटकोनामध्ये असते. dayal हा मुख्यतः कीटकभक्षक म्हणजेच इन्सेक्टिव्हरस आहे. तो कोळी, अळ्या, भुंगे आणि लहान कीटक खातो. कधीकधी तो बेरी, फळं आणि बिया देखील खातो. मुख्यतः कीटक खात असल्यामुळे तो शेतीसाठी उपयुक्त पक्षी मानला जातो. आपल्या इथे आणखीन एक रॉबिन पक्षी दिसतो, तो म्हणजे indian robin. हा पूर्णपणे काळा असतो आणि ह्याची मादी राखाडी रंगाची असते. ह्याच्या अंगावरती मॅगपाय रॉबिनसारखे पांढरे पट्टे नसतात. आधी सांगितल्याप्रमाणे युरोपमध्ये हा युरोपियन रॉबिन दिसतो, तर अमेरिकेमध्ये हा अमेरिकन रॉबिन दिसतो. तो आकाराने जवळपास साळुंकी एवढा असला तरी त्याचा आवाज खूप मंजूळ असतो. dayal पक्षी हा IUCNच्या रेड लिस्टमध्ये लीस्ट कन्सर्न म्हणून वर्गवारीत आहे. म्हणजेच अजून तरी तो नामशेष होण्याच्या धोक्यामध्ये नाही. पण आजूबाजूला होत असलेल्या हॅबिटॅट लॉसचा कदाचित त्यालासुद्धा धोका असू शकतो. या पक्षाने माणसासोबत छान ॲडजस्ट करून घेतलंय, त्यामुळेच आपल्याला हा पक्षी बागेत किंवा झाडांवर हमखास दिसतो. जर तुम्हाला हा पक्षी बागेत किंवा इतर कुठे गाताना दिसला तर नक्की काही क्षण थांबा, त्याच्या सुरेल कंठाचा आनंद घ्या. माझी खात्री आहे तो अनुभव तुमच्यासाठी खूपच खास असेल. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा. पक्ष्यांची माहिती देणाऱ्या अशा व्हिडिओसाठी किंवा पक्षी पाहायच्या जागांची माहिती देणाऱ्या व्हिडिओसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.